अर्धा किलो मटण, बकऱ्याचं मटण आहे. वाटण, खोबरा, लसूण, अद्रक, कोथिंबीर, दोन कांदे चिरून ठेवलेले, अद्रक लसूण पेस्ट, अख्खा मसाला, दोन एक टमाटर, अद्रक लसूण पेस्ट, हळद, हिंग, धना पावडर, जी जिरा पावडर, गरम मसाला, लाल तिखट, आगरी मसाला. आता आपण तेल घालूया. तीन साडेतीन पळी मी तेल घातलं आहे. तेल गरम होते. बारीक चिरून ठेवलेला कांदा घालूया. हे अख्खा मसाले घालूया. अद्रक लसूणची पेस्ट ब्राऊन होईपर्यंत कांदा परतून घेऊया. हिंग अर्धा चमचा, धनिया पावडर एक चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, घरचा गरम मसाला एक चमचा, हळद पावडर दीड चमचा
Then we can afford to keep her away from people.
आणि हा आगरी मसाला दीड चमचा.
परत आता आपण याला व्यवस्थित परतून घे परतून घेऊया, म्हणजे मसाला एक जीव झाला पाहिजे. टमाटर, आता झाकण काढून या. हे बघा, मस्त शिजलेलं आहे आपल्या टमाटर कांदा. आता याच्यात मटण घालूया. मटण जवळजवळ अर्धा किलो आहे.
Do my best to get the rest.
दहा मिनटं जरा झाकण देऊन देऊया, वाफ घेऊया. झाकण काढून घेऊया. त्याच्यात गरम पाणी घालूया. गरम पाणी,
Real vegetables. I just love it. Well, Alex uses it helped a lot, Alex. Aw, you are welcome, Callie. If you ever need us, just yelp for help. Or yelp for Alex.
झाकण देऊया.
You and I are on picking patrol. There's gotta be a way to get these apples to the barn. I can put some apples in the barn. Hey, Stella, do you guys need some help?
मी आता मटणात एक बटाट बटाट आणि वांगा घालते. बरोबर नाही तो वांगा मोठा आहे.
Sorry, Ryder. You let him get away. And if we working on it. <laughs> That's okay, Pups. We'll find him. At least now you can ring the bell.
शिजला का डबल?
These old ruins are creepy.
शिजला नाही चिपक पडलेला कट करायला लागेल.
Uh-oh. I don't want to take
Sebut baju aku jagoan ini Selawi. Ini Selawi.
Yes, Tyler.
Jadi
I'm okay, but I could use some help. This is on the case. See? Nothing to it. But we need a lead singer.
आता आपण झाकण काढून घेतलं आहे घावण्यावरच्या तव्यावरनं. आता पाच मिनिटं जरा वाफ जाऊन द्यायची. वाफ गेली ना का घावणा आपोआप तव्यावर मधनं सुटला जातो, मग तो निघतो, चिपकत नाही तव्याला.
Don't stop, Marshall. He's coming for you.
मोडतो मग.
तेल लावून घ्यायचा. पाच मिनिटं झाकण द्यायचं. आता आपण जरा मटण आपलं शिजलंय का बघूया. मटण शिजलंय का बघूया. अजून दहा मिनिटं जरा शिजून दे. मटण शिजायला टाइमच लागतो. मटण शिजायला टाइमच लागतो.
Okay, pups, get your gear.
आता आपला घावणं झालाय की ते बघूया.
I need to get up to the living and see what happened to the windmill. Let's see.
या मटणामध्ये मटण मसाला टाकून घेऊया आपण.
A windmill blade broke. That's why there's no electricity.
आपण पाच मिनिटं जरा घावणाचं घावण्यावरून ताट काढला, झाकण काढल्यामुळे वाफ काढली पाच मिनिटं. आणि आता असा हा घावणा निघतो. याला काय हलवायची गरज नाही. पालथीमध्ये डायरेक्ट बाजूनी वाफ निघ गेल्यामुळे डायरेक्ट बाजूनी सुटतो तो. आणि हा बघा आपला असा घावणा निघतो. हा राशनचा तांदळाचा पिठाचा घावणा आहे. हा याला या पिठाला जास्त उशीर फुगत ठेवायची गरज नाही आहे. हा पीठ या राशनच्या तांदळाचा उपयोग घावण्यासाठी चांगला होतो. आणि हे जुने तांदूळ तांदूळ असल्यामुळे घावणे चांगले निघतात.
Thanks, Marshall. Some kittens got out of their carrier and they're running all over Adventure Bay.
आणि जेव्हा पीठ आपण तव्यात सोडतो तेव्हा पिठाला एकदा असा हलवून घ्यायचा, कारण का सगळा पीठ असतो ना तो खाली बसतो आणि वरती नुसता पाणी राहतो, त्यामुळे तुमचा घावना तव्याला चिपकत असेल. आता आपला मटण शिजलेलं आहे. आपण याच्यात वाटण घालूया. मी हा वाटण सुके खोबरा, अद्रक, कोथिंबीर, मिरची चा बनवलेला आहे.
आणि खोबरा मी भाजून घेतलेला आहे. वांगा टाकण्याचा तात्पर्य म्हणजे माझ्या नवऱ्याला वांगा खूप आवडतो आणि हा वांगा कधी पण मटणात टाकून बघा, वांग्याला मटणात टाकलेली चव वेगळीच लागते. आणि वांगा मटण कमी खाल पण तुम्ही वांगा खाल. आता हा आपला घावना झालेला आहे. याला झाकण काढून घेऊन याची वाफ जाऊ दे पाच मिनिटं. वाफ गेली ना घावना चांगला निघतो, तो तव्याला चिपकून राहत नाही, तो आपोआप सुटला जातो. काही लोक मला विचारत होती का ताई तुमचे घावणे कसे निघतात, आमचे घावणे चिपकतात असे विचारत होती. कारण का तुम्ही पीठ जेव्हा मिक्स करता तेव्हा ते पीठ जास्त पातळ करत असतील, जास्त पातळ पण नाही करायचा, जास्त जाड पण नाही करायचा, मध्यंतर करायचा, म्हणजे घावना व्यवस्थित निघला जातो. आणि असं नाही का पोट कोणते तांदूळ का नव्हे, घावणे प्रत्येक तांदळाच्या पिठाने चांगलेच निघतात. तांदळा तांदूळ चांगले असले ना का घावणे चांगलेच निघले जातात. पाच मिनिटं झाकण द्यायचं. आता आपण जरा मटण आपलं शिजलंय का बघूया, मटण शिजलंय का बघूया. अजून दहा मिनिटं जरा शिजून दे. मटण शिजायला टाइमच लागतो, मटण शिजायला टाइमच लागतो.
Okay, pups, get your gear.
आता आपला घावना झालाय की ते बघूया.
I need to get up to the living and see what happened to the windmill. Let's see.
या मटणामध्ये मटण मसाला टाकून घेऊया आपण.
A windmill blade broke. That's why there's no electricity.
आपण पाच मिनिटं जरा घावणाचं घावण्यावरून ताट काढला, झाकण काढल्यामुळे वाफ काढली पाच मिनिटं. आणि आता असा हा घावना निघतो, याला काय हलवायची गरज नाही. पालखीमध्ये डायरेक्ट बाजूने वाफ निघ गेल्यामुळे डायरेक्ट बाजूने सुटतो तो. मटणात थोडा मीठ घालूया,
No, I'm okay.
मीठ चवीनुसार घालावा.
Use your x-ray screen to get a look at Jake's foot. Make sure he didn't break anything.
कोथिंबीर घालून जरा भातावर या.
O A O
gas बंद. आता आपला मटण रेडी आहे. पाच पण देऊ, काढून घेऊ.
R O.